काय भाव गेली?
3501.
कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
35.
कुठला आहे कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव. काय तुमचा आहे का? काय भाव गेला?
3361 रुपये.
कुठला आहे?
राजापूर.
राजापूर. काय भाव गेला?
3490.
कुठला आहे?
दीक्षित.
काय भाव गेला? कुठला आहे? कुठला आहे? दीक्षिताच आहे. काय भाव गेला? काय भाव गेला? कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
3000.
कुठला आहे? तालुका? तालुका कोणता येतो?
इंदोरी.
काय भाव गेला दादा?
3399.
कुठला आहे कांदा?
पाचोरा.
पाचोरा. काय भाव गेला दादा?
34.
कुठला आहे कांदा?
नरूळ.
काय?
नरूळ.
नरूळ. जबरदस्त यार कांदा. काय भाव गेला दादा? काय भाव गेले? 3390. कुठला आहे कांदा?
600.
काय भाव गेला?
3500.
कुठला आहे कांदा? तामसवाडी. काय भाव गेला दादा? 3440. कुठला आहे कांदा? काय भाव गेला दादा?
3700.
कांदा लय भारी हो. कुठला आहे कांदा? कोकणगाव. काय भाव गेला दादा? कुठला आहे कांदा? कांदा निफाड. काय भाव गेला? काय भाव गेला? 3500. कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
3600.
कुठला आहे कांदा?
सुकापूर.
सुकापूर कळवण. काय भाव गेला दादा?
3300.
कुठला आहे कांदा?
रावतवाडी.
रावतवाडी. काय भाव गेला दादा?
3400.
कुठला आहे कांदा?
पिंपळगाव.
काय भाव गेला?
3600.
कुठला आहे? वडाणे. काय भाव गेला? काय भाव गेला?
3600.
कुठला आहे?
देवगाव.
देवगाव. काका काय भाव गेला? काय भाव गेला?
3600.
कुठला आहे?
चितेगाव पाटा.
काय भाव गेला?
3711.
कुठला आहे?
वण्याचा.
होणे.
3560 मखमलाबाद. काय भाव गेले?
3461.
3400.
61.
कुठला आहे कांदा?
आमदार कळवण.
कळवण. काय भाव गेला?
3470.
कुठला आहे कांदा?
मांजरगाव.
काय भाव गेला?
35 आपलं
35,000. कुठला आहे कांदा?
गंगा मारे.
गंगा पाटील. काय भाव गेला का? 35. कुठला आहे कांदा?
शिंपी.
शिंपी. काय भाव गेला तुमचा?
35-25.
कुठला आहे कांदा?
शिंपी टाकले.
शिंपी टाकली. काय भाव गेला?
35 2.
कुठला आहे म्हटले?
डोंगरगाव.
डोंगरगाव. काय भाव गेला?
35-52.
कुठला आहे कांदा?
चारोळ्याचं.
सारोळे. मार्केट थोडं डाऊन झालं. काय भाव गेला?
35.5. 35.5.
कुठला आहे?
शिंपी टाकले.
शिंपी.
3571.
कुठला आहे? कुठला आहे कांदा? कालवी. कांदा सुपर आहे पण काय भाव गेला? काय भाव गेला?
आहे बघ ठोकली 3430.
हा. कुठला आहे?
नाशिक.
नाशिकचं. काय भाव गेला?
34.
कुठला आहे कांदा?
3400 गंगापूर.
गंगापूर. काय भाव गेले? कुठला आहे कांदा? काय भाव गेला?
3486.
कुठला आहे?
5.